नमस्कार मित्र, तर बीड जिल्ह्याला नेमकं झालंय काय असा प्रश्न तुम्हाला सर्वांनाच पडला असेल, कारण बीडचा बिहार होतोय असं सर्व बीड जिल्हावासी म्हणतायत, बीडचे नेते पण म्हणतायत की बीडची बदनामी होते, ही बदनामी थांबली पाहिजे. कोण करतंय बदनामी? कारण बीडमधील परळी तालुका असेल किंवा बीड जिल्ह्यातील अनेक काही तालुके आहेत तिथं सातत्याने ह्या घटना घडत आहेत आणि एक पंधरा दिवस गेल्यानंतर पुन्हा एक गुंडगिरीचं उदाहरण राज्यासमोर येत आहे. आणि मारामाऱ्या होणं, भांडणं होणं हे काही नवीन नसतं, पण ही जी काही परळीकरांची मारण्याची जी काही पद्धत आहे ती पद्धत फार चुकीची आहे, फार क्रूर आहे, प्रत्येकाला संताप आणणारी आहे. जे काही भांडण झालं त्यामुळं शिवराज दिवटे नावाच्या मुलाला का मारलं गेलं याची जी काही कारणं आहेत ते कारणं तपासात येतील, ते तपा ते कारणं आल्याशिवाय आपण त्याच्यावर बोलणं उचित नाही. पण लहान मुलं आहेत, त्यांची वयच किती आहे, त्यांची कुठल्याही अशा प्रकारचे मोठे व्यवहार नसणार आहेत आणि त्याच्यातनं हे इतकी कवळी वयाची मुलं इतकी गुंड प्रवृत्तीचे का बनली आहेत, ते इतके क्रूर का वागतायत, एखाद्या माणसाला फार मारून टाकण्याचं, त्याला मूत पाडण्याची भाषा ते करतायत. एक नाही, दोन नाही, तीन तीन चार चार व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. हे व्हिडिओ कोण करताय? तर व्हिडिओ हेच करतायत. म्हणजे आपणच एखाद्याला मारायचं, त्याचे व्हिडिओ करायचे आणि ते व्हायरल करायचे, हे इतकं कसं घडू शकतं? इतकी बेफिकिरी, इतका माज, इतका उन्माद कुठून येतो? खरंच हा दहशत निर्माण करण्यासाठीच हा प्रयत्न केला जातो का? तर खरंच हे दश जे काही संतोष देशमुख कोण प्रकरण झालं आणि रिंगण करून त्यांना मारलं गेलं आणि बीड जिल्ह्यामध्ये एक प्रचंड दहशत निर्माण झालेली होती, तर तो अध्याय संपतो न संपतो तोच हा दुसरा अध्याय समोर आलेला आहे. दहशतीचा नवीन अध्याय आता सुरू झालेला आहे, समोर आलेला आहे. खरंच या बीडकरांना किती अध्याय दहशतीची पाहावी लागणार आहे आणि पोलीस प्रशासन, सरकार काय करणार आहे? मान्य आहे, नेते येतील, सर सरकारी काही स्पष्टीकरणं पण येतील आणि काही आव्हानं पण करता येतील आणि समाज समाजातील काही लोक येतील, ते सुद्धा अनेक प्रकारच्या मागण्या करतील. पण आपण याच्यावर चिंतन करणार आहेत का नाही? हे कुठं थांबणार आहे आणि नेमकं घडलंय काय? ही जी लहान लहान मुलं आहेत त्यांचे छोटे छोटे जे काही गुन्हे आहेत ते अगोदर ते पचले गेले असणार आहेत, त्यांना कुणी कुणीतरी पाठीशी घात घातलं गेलं होतं आणि ह्यां जेव्हा असे गुन्हे छोटे छोटे पाठीशी घातले जातात तेव्हा त्यांना वाटतं की आम्ही डॉन आहोत आणि एखादा डॉन, एखादा गुंड तरुणाचे आदर्श बनायला लागले आहेत. आणि हे बीडमध्येच, म्हणजे बीड परळी तालुक्यामध्येच होते असं नाही, बीडमध्ये अनेक ठिकाणी असे जी काही गुंड प्रवृत्तीचे जे काही लोक आहेत ते तरुणाचे आदर्शच बनलेले आहेत. त्यांचं ते म्हणजे राहणीमान, त्यांच्या गाड्या, त्यांची हेअरस्टाईल याचं अनुकरण लहान लहान मुलं करतायत.
आणि याला कुठंतरी थांबलं पाहिजे, कुणीतरी थांबवलं पाहिजे, याला दीर्घकालीन काहीतरी उपाय केले पाहिजे. हे का घडत आहे? इतकी लहान मुलं आहेत, म्हणजे आपण शाळकरी मुलं जर असतील तर पोलिसाला पोलिसाला म्हणलं तर लोक घाबरतात, त्या वयाची मुलं आहेत हे. पोलिसाला का घाबरत नाही? हे कायद्याला का घाबरत नाही? हे कोर्टाला का घाबरत नाही? हे लोकांना पण का घाबरत नाही? इतके बेफिकिरी, इतकं म्हणजे इतकं धाडस त्यांच्याकडे कुठून येतं? इतकं उन्माद कुठून येतो? म्हणजे आपण त्याला थोडक्यात माज म्हणतो. हा माज त्यांना आला कुठून? म्हणजे हे लोक एकदम बेफिकीर झालेले आहेत. त्यांना एक गुंड प्रवृत्ती आणि गुंडगिरी याचं एक उदाहरण त्यांच्यासमोर आहे आणि त्याच्यामध्येच त्यांना करिअर करायचे आहेत की काय? खरंच गुंडगिरीमध्ये सुद्धा करिअर होऊ शकतं असं इथल्या काही गुंडांनी गुंडांनी बीड जिल्ह्याला दाखवून दिलेलं आहे आणि त्याचं तर अनुकरणही करत नाहीत ना. तर हे खरं थांबलं पाहिजे. आता तिथं पी म्हणजे एस पी साहेबांचा गुन्हा नोंदला आहे, त्याचा तपास होईल, त्याची कारणं समोर येतील. ठीक आहे, त्यांचे भांडणाचं काही कारण असू शकेल, पण ही जी काही मारण्याची आणि एखाद्या माणसाबरोबर चार दहा लोकांनी वागण्याची जी काही पद्धती आहे ती एकदम चुकीची आहे. मला माहीत आहे यातसुद्धा काही लोक छुपं समर्थन करतील, काही लोक छुपं समर्थन करतील आणि पुन्हा त्या लोकांना बळ देतील. कारण बीडमध्ये अशा घटना आता घडत आहेत. याला काही लोक जातीचाही रंग देतील, म्हणजे जात जातीचा रंग देऊन आपल्या आपल्या जे काही राजकारणाचे हित असतील, हेतू असतील ते पण साध्य करण्याचे काही प्रयत्न होतील. परंतु हे जे काही तरुणाई आहे, तरुणाई ही वेगळ्या प्रवृत्तीकडे गेलेली आहे. शासन बीडच्या बाबतीत कधी गंभीर होणार आहे का नाही हे पण विचार करायला पाहिजे. इतक्या छोट्या छोट्या मुलामध्ये एवढे धाडस का येत आहेत आणि कुठून येत आहेत, तर हे आपण शोधलं पाहिजे. यांच्या म्हणजे ही जी काही गुंड प्रवृत्ती आहे ही काही एक दिवसामध्ये निर्माण झालेली नसते. म्हणजे घटना घडली की ते गुंड झाले असं नाही. त्यांचे गुंड गुंड पार्श्वभूमी तपासल्या पाहिजेत आणि पोलिसाचा धाक, कायद्याचा धाक राहायला पाहिजे. आणि जेव्हा आपण एखादी घटना घडते त्यातले जे काही आरोपी आहेत आणि त्या आरोपीला खरंच त्यांची धिंड काढली गेली पाहिजे, तिची अवहेलना झाली पाहिजे, त्यांना कुठल्याही प्रकारचा गुंडांना सन्मान नाही मिळाला पाहिजे. खचितच मला असं वाटतं की ह्या बीड जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गुंडांना सन्मान मिळतोय, त्याच्यातूनच ही तरुणाई बिघडते आहे. आणि खरंच गुंडांना सन्मान देणं आपण सुद्धा सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे. अशा गुंडप्रवृत्तीच्या लोकांना आपण सन्मान दिला नाही पाहिजे, इज्जत नाही दिली पाहिजे. आणि राजकारणी लोकांना तर आव्हानच आहे की त्यांनी अशा लोकांना त्यांच्या पासंगाला उभं राहू दिलं नाही पाहिजे. पण सारं घडणार आहे का? नाही. कारण स्वार्थ फार साऱ्यात मोठा असतो. जेव्हा आपले स्वार्थ असतो त्यावेळेस राजकारणी लोक आपला स्वार्थ साधून देण्यासाठी असं माणसं जवळ करतात, त्यांना वापरतात आणि त्यांना फेकून देतात. यूज अँड थ्रो असे सातत्याने घडत असतं आणि त्याचीच ही कीड आपल्या बीड जिल्ह्याला लागलेली आहे. ही कीड आपल्याला समूळ नष्ट करण्यासाठी सरकारने सुद्धा गंभीर व्हायला पाहिजे, तितकंच लोकांनी पण गंभीर व्हायला पाहिजे. कुठल्याही अफवांना बळी नाही पडलं पाहिजे. पण ही जी काही लहान मुलं आहेत ह्यांचे जे काही संस्कार झालेत आणि उद्याच्याला कोणाला जर अशा काही घटना करताना त्यांना धाक वाटला पाहिजे. जसं पोलीस पाहिलं की ती चड्डी ओली झाली पाहिजे, अशा पद्धतीचं धाक त्या लहान लहान मुलांना वाटला पाहिजे, तरच ह्या साऱ्या गोष्टीला आळा बसू शकतो. नाहीतर मग राजकारण राजकारण हा खेळ सुरूच राहील. आणि हे गुंडगिरीचे जे काही उदाहरण आहेत ते आपण महाराष्ट्राला नाही, आपण देशाला पण देऊ शकू. रिंगण करून मारण्याची जी काही पद्धत आहे ही पद्धत परळीकराची पॅटर्न म्हणून पुढे येते काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा.